नमस्कार सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये एक अपूर्व सोहळा हा पाठ पाहणार आहोत. तर या ठिकाणी पाहूयात सुरुवातीला आपण राज्याभिषेक का केला. रायरेश्वराच्या मंदिरात शिवरायांनी स्वराज्याची प्रतिज्ञा केली. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात त्यांच्यावर कितीतरी संकटे आली, पण त्यातून शिवराय मोठ्या शौर्याने आणि चातुर्याने बाहेर पडले. बाजीप्रभू, मुरारबाजी, तानाजी इत्यादींनी स्वराज्यासाठी लढता लढता आपले प्राण वेचले. शेवटी राज्याभिषेक शेवटी स्वराज्य उभे राहिले. शत्रूवर वचक बसला. या स्वराज्याला सर्व राजे राजवाड्यांनी मान्यता द्यावी म्हणून शिवरायांनी राज्याभिषेकाची योजना आखली. तर मुलांनो, या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न आहे की शिवरायांनी राज्याभिषेक का केला? तर स्वराज्याला सर्व राजे राजवाड्यांनी मान्यता द्यावी म्हणून शिवाजीराजांनी राज्याभिषेक करण्याचे योजिले. शेकडो वर्षानंतर सर्व धर्मांना समानतेने वाव वागवणारा, प्रजेला न्याय व सुख देणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला होता. स्वराज्य निर्माण झाले आहे हे जगाला कळायला हवे म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. हे त्यांनी स्वतःच्या सुखासाठी किंवा वैभवासाठी नाही, तर ते हे सर्व त्यांनी केलं हे स्वराज्य भक्कम करण्यासाठी. आता स्वराज्याची राजधानी. शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली. रायगड हा मजबूत किल्ला होता. रायगडावरून स्वराज्यावर देखरेख करणे सोपे होते. शत्रूवर नजर ठेवणे सोयीचे होते. म्हणून शिवाजींनी काय केलं होतं तर राजधानीसाठी रायगडाची निव निवड केली होती. पुढे पाहूयात आपण. चिपळूणला जाऊन शिवरा शिवरायांनी आपल्या सैन्याची पाहणी केली आणि प्रतापगडाच्या भवानी देवीचे दर्शन घेतले. तिला भक्तिभावाने सोन्याचे छत्र अर्पण केले. हे सर्व त्यांनी राज्याभिषेकाच्या अगोदर करून घेतले होते. आता समारंभाची तयारी सुरू झाली होती. नंतर शिवरायांनी सिंहासनाचे म्हणजे सोन्याचे सिंहासन तयार करून घेतले. त्याला मौल्यवान रत्ने जडवली. त्यावर शुभ्र छत्र बसवले. राजे राजवाडे, विद्वान ब्राह्मण व हाताखालचे सरदार, कामगार कामदार यांना आमंत्रणे गेली. राज्याभिषेकाचे पौरोहित्य करण्यासाठी काशीहून गागाभट्ट आले. गागाभट्टांचे घराणे मूळ पैठणचे, पण काशीमध्ये स्थायिक झालेले ते थोर पंडित होते. काशी क्षेत्रात त्यांना मोठा मान होता. सर्वत्र त्यांची कीर्ती पसरलेली होती. म्हणजे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी गागाभट्टही या ठिकाणी काशीहून आलेले होते. शिवरायांनी राज्याभिषेकाची तयारी यथासांग केली होती. सप्तगंगा आणि समुद्र यांचे जल आणण्यासाठी माणसे गेली. रायगडावर सुमारे पन्नास हजार माणसे जमली. त्यांच्यासाठी जिकडे तिकडे तंबू, डेरे, राहुट्या यांची गर्दी झाली होती. राज्याभिषेकाचा सोहळा. आता राज्याभिषेक कसा झाला हे पाहूया.
राज्याभिषेकाचा दिवस उजळला. महामंगल दिवस होता तो. वाद्ये वाजू लागली. गवई गाऊ गाऊ लागले. सगळीकडे आनंदी आनंद झाला. शिवराय सोन्याच्या चौरंगावर बसले. त्यांच्यावर छत्र चामरे धरण्यात आली. तूप, दही, मध यांचे कलश पुरोहितांच्या हातात होते. गागाभट्ट यांच्या हातात सोन्याची घागर होती आणि त्या घागरीमध्ये गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा व कावेरी या सात नद्यांचे आणि समुद्राचे पाणी भरलेले होते. गागाभट्टांनी ती सोन्याची घागर शिवरायांच्या डोक्यावर धरली आणि ते मंत्र म्हणू लागले. घागरीच्या शंभर छिद्रातून शिवरायावर जलाभिषेक झाला. मग शिवराय उठले आणि जिजामातांच्या पाया पडले. मासाहेबांनी शिवरायांना पोटाशी धरले आणि त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांनी केलेल्या तीस वर्षाच्या कष्टांचे चीज झाले. शिवबाच्या जन्माआधीपासून ज्या माऊलींनी मनी धरलेले स्वप्न आज साकार झाले होते. आईचा आनंद अश्रूवाटे बाहेर पडला. शिवरायही गहिवरले. धन्य मासाहेब आणि धन्य शिवराय. मासाहेबांच्या भेटीनंतर महाराज सिंहासनावर बसले. त्यांच्याजवळ महाराणी सोयराबाई व युवराज संभाजीराजे बसले होते. अष्टप्रधान अष्टप्रधान त्यांच्या दोन्ही बाजूंना उभे राहिले. गागाभट्टांनी सोन्यामोत्याच्या झालरीचे छत्र महाराजांच्या डोक्यावर धरले व व ते मोठ्याने म्हणाले, क्षत्रिय कुलावतंस कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री छत्रपती यांचा विजय असो. सर्वांनी जय जयकार केला. गडागडावर तोफा झाल्या. सर्व महाराष्ट्रभर शिवरायांच्या शिवरायांचा जय जयकार झाला. अशा प्रकारे सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवरायांचा राज्याभिषेक म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांचा राज्याभिषेक झाला. त्या सालापासून महाराजांनी राज्याभिषेक हा शक सुरू केला. शिवाजी महाराज शककर्ते झाले. त्यांनी आपल्या स्वतंत्र नाणी पाडली आणि निरनिराळ्या देशांचे वकील या समारंभास हजर होते. इंग्रजांनी ऑक्सिडेन नावाचा आपला वकील नजराणा घेऊन पाठवला. हा सोहळा पाहण्यासाठी दूरदूरचे प्रजाजनही जमले जमा झाले होते. शिवरायांच्या राज्याभिषेकाची हकीकत सर्व जगाला समजली आणि शिवरायांची कीर्ती सर्वत्र पसरली.